सगळ्यात आधी सोमवारचा नाश्त्याचा प्रकार बनवू. तर प्रकार पहिला बनवण्यासाठी इथे मी दोन कच्चे बटाटे अशा प्रकारे साल काढून स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यानंतर तुमच्याकडे जी लहान मोठी आकाराची किसणी असेल तिच्याने हे बटाटे किसून घ्यायचे. तर मी लहान किसणीनेही किसून दाखवलेत आणि मोठ्या किसणीनेही किसून दाखवलेत. तुम्हाला हव्या त्या किसणीने तुम्ही हा किस करू शकतात. तर इथे बटाटे अगदी छान असे किसून झालेत. त्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून हा किस अगदी स्वच्छ धुवून कोरडा पिळून घ्यायचा आहे. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे त्याच्यातलं. आणि त्यानंतर आता त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे, दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त पिठाचा वापर नाही करायचा त्याच्यात. एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतलाय मी. एक लहान आकाराची मिरचीही बारीक कापून घ्यायची. सात ते आठ कढीपत्त्याची पानं बारीक कापून घ्यायचे, तेही टाकून घ्यायचे. आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीरही बारीक कापून टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात, कारण हिरवी मिरचीही त्याच्यात टाकली आहे. आणि त्यानंतर हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान हे सर्व साहित्य भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही करायचं आणि खूप घट्टसरही नाही करायचं आहे. आणि बटाट्याचे किसला तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं पिठाचं बॅटर लागले फक्त, खूप जास्त पीठ नाही वापरलेले. त्यानंतर एका साईडला तवा तापायला ठेवला होता, तवा अगदी छान तापला आहे. आणि तयार मिश्रण आता अशा पद्धतीने एक ते दीड चमचा टाकून चमच्याने किंवा हातानेही तुम्ही पसरवू शकतात. अशा पद्धतीने लहान लहान टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं तर मोठा पराठाही बनवू शकतात, पण शक्यतो आपण लहान मुलांना अशा साध्या छोट्या छोट्या वस्तू खायला दिल्या की ते अगदी आवडीने खातात. तर आता तव्यावर मावतील तेवढे तीन चार टिक्की मी बनवून घेतल्या आहेत. वरची साईड छान कोरडी झाली की साईड छान चेंज करून द्यायची आहे. आणि लागेल तसं थोडं थोडं तेल टाकून आता दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अगदी कमी तेलात तयार होणारा हा नाश्ता आहे आणि लहान मुलं तर अगदी आवडीने खातात. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईड अगदी छान कुरकुरीत अशा भाजून झालेल्या आहेत. राहिलेल्या मिश्रणाच्याही मी आता टिक्की बनवून घेते. तर अगदी झटपट असा हा नाश्त्याचा प्रकार आहे आणि खूप छान कुरकुरीतही लागतो आणि आतमध्ये अगदी छान मऊ राहतो. तर अशा प्रकारे सोमवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार तयार झाला आहे. मंगळवारसाठी दुसरा नाश्त्याचा प्रकार बनवू. तर त्यासाठी इथे आपण चपातीला जे कणिक भिजवतो त्याच्यातला चपातीसाठी लागणारा तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. छान चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे एक चपाती लाटून झाली आहे. त्यानंतर आता दुसरी चपातीही लाटून घ्यायची. अगदी एकसारखी लाटायची आहे, जाड बारीक असं नाही ठेवायचं.
तर इथे आता दुसरी चपातीही लाटून झाली आहे. तर त्यावर एक चमचा तूप टाकून घेतलंय मी. तूप पूर्ण पसरून घ्यायचं व्यवस्थित कडेपर्यंत. तूप पसरवून झालं की त्यानंतर इथे मी पाव चमचा लाल तिखट घेतलंय. लाल तिखटही टाकून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घ्यायचंय. तुम्ही जर चपातीचं कणिक भिजवायला मीठ वापरलं असेल तर या स्टेजला थोडं कमी मीठ वापरा. त्यानंतर इथे मी पावभाजीचा मसाला घेतलाय. तुमच्याकडे हवं तर सांबर मसाला किंवा छोले मसाला असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. तर पावभाजीचा मसाला टाकून घेतलाय. सर्व मसाले अगदी छान पसरवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे आता कांद्याची पात स्वच्छ धुवून कोरडी करून मग बारीक कापून ती टाकायची आहे. ओलसर कांद्याची पात अजिबात टाकायची नाही. तर सर्व साईडला मी कांद्याची पात अगदी भरपूर अशी टाकून घेतली आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरही बारीक कापून सर्व साईडने व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. तर इथे आता कोथिंबीर कांद्याची पात मस्त पसरवून झाली आहे. त्यानंतर आता जी दुसरी चपाती लाटून घेतलेली होती ती अशा पद्धतीने वरून ठेवायची आहे. आणि आता वरून थोडंसं कोरडं कणिक टाकून अगदी छान असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि लाटण्याने अगदी अलगद असं लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व साहित्य अगदी व्यवस्थित बसेल. आणि त्यानंतर सुरीने आता या चपातीचे चार किंवा पाच तुम्हाला हवे त्या पद्धतीने काप करून घ्यायचे. तर इथे मी आता पाच काप करून घेते, कारण मी केलेल्या चपात्या या जरा मोठ्या होत्या. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असं कापून घेतलंय मी सुरीने. आणि त्यानंतर आता एक एक पीस अशा पद्धतीने अगदी घट्टसर रोल करत न्यायचा आहे, दाबून घेत जायचं आहे, कारण कांद्याची पात बाहेर येऊ शकते म्हणून अगदी दाबून हे रोल बनवायचे आहेत. तर इथे आता एक रोल मी दोन पीस मिळून बनवून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. तर तयार चपातीचे दोन रोल तयार होतील. फक्त एवढीच काळजी घ्यायची, अगदी घट्टसर असे दाबून हे रोल बनवायचे आहेत. तर इथे दोन रोल तयार झाले आहेत. दोघांनाही कोरडं कणिक लावून अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. तर एक लहान आणि एक मोठा असा दोन रोल तयार झालेत. तर आता कोरडं कणिक लावून हातानेच थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण अलगद हाताने व्यवस्थित आधी प्रेस केलं त्यामुळे पराठा हा फुटत नाही जास्त प्रमाणात. तर इथे मी परत थोडं कोरडं कणिक लावून घेतलंय आणि त्यानंतर आता लाटण्याने अगदी अलगद असा हा पराठा जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. खूप पातळ नाही करायचा, अगदी जाडसरच ठेवायचा आहे. तर इथे पराठा लाटून तयार झाला आहे. एका साईडला तवाही छान तापला आहे. तर आता तव्यावर तयार पराठा मी टाकून घेतला आहे.
आणि आता भरपूर असं तूप टाकून दोन्ही साईडने हा पराठा अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर तूप खात नसाल तर तेलाचाही वापर करू शकतात किंवा तूप नसेल तर तेलही वापरू शकतात. फक्त आपण जेवढं जास्त प्रमाणात तूप वापरलं तेवढा हा पराठा कुरकुरीत भाजला जातो आणि टेस्ट अगदी अप्रतिम लागते. तर हा पराठा भाजतानाच घरात अगदी सुगंध दरवळलेला आहे, खूप छान टेस्ट लागते या पराठ्याची. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान कुरकुरीत असा हा पराठा भाजून झाला आहे. दुसऱ्या रोलचाही आता मी पराठा करून घेते. तर अशा प्रकारे मंगळवारचा नाश्ता तयार आहे. त्यानंतर बुधवारसाठीचा नाश्त्याचा तिसरा प्रकार बघू. तर अगदी साधा सोपा पटकन तयार होणारा आहे. तर त्यासाठी मी इथे एका मोठ्या वाटीत चार ते पाच चमचे बेसन पीठ घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय, पाव चमचा हळद टाकली आहे आणि इथे अर्धा चमचा ओवा घेतला आहे. त्या अशा पद्धतीने हातावर क्रश करून टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतलेत, ते कांदे टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकलंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर अगदी छान असं भिजवून घ्यायचंय. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आपण भज्या बनवण्यासाठी जसं पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात कन्सिस्टन्सी. तर त्यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बॅटर भिजवून तयार आहे. त्यानंतर इथे मी तवा तापायला ठेवला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि इथे आता मी सकाळची उरलेली जी चपाती आहे ती इथे वापरलेली आहे. तुम्ही हवं तर लगेच तयार केलेली गरम गरम चपातीही वापरू शकतात. आणि त्यानंतर आता एका टोमॅटोचे मी असे गोल काप करून घेतले आहेत. ते काप या चपातीच्या अर्ध्या भागावर मी ठेवून घेतले आहेत. तुम्हाला दोन प्रकारे हा नाश्ता मी बनवून दाखवते. फक्त बॅटर वापरून आणि व्हेजिटेबल वापरूनही आपण तो बनवू शकतो. त्यानंतर इथे शिमला मिरचीही मी अशा पद्धतीने उभी कापून घेतली, बारीक काप करून घेतले. शिमला मिरचीचे कापही व्यवस्थित पसरवून घेतले. तर इथे आता टोमॅटो आणि शिमला मिरची व्यवस्थित पसरवून घेतली या अर्ध्या साईडलाच. आणि इथे आता एक हिरवी मिरची घेतली, अगदी बारीक कापून टाकायची. तुम्ही जर लहान मुलांना हा नाश्ता देत असाल तर मिरची नाही टाकली तरी चालेल. तर मिरची कापून मी टाकून घेतली आणि तयार केलेलं जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने आता व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. पूर्ण शिमला मिरची आणि टोमॅटो व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे.
तर अर्ध्या साईडला मी असं तुम्ही तुम्हाला करून दाखवलंय आणि त्यानंतर उरलेलं बॅटर अर्ध्या साईडला टाकून घ्यायचंय. तर प्लेन अशा पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात किंवा टोमॅटो शिमला मिरची टाकूनही हा नाश्ता बनवू शकतात. तर अगदी एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे मी, नाहीतर चपाती खाली जळू शकते. तर थोडी वरची साईड सेट झाली की याची साईड आता चेंज करून द्यायची, अगदी अलगद साईड चेंज करायची आहे. तर तुम्ही बघू शकता चपाती अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. त्यानंतर साईडने थोडंसं तेल टाकून घेतलंय. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तर अगदी एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर एक ते दीड मिनिटानंतर झाकण काढून घेतलंय मी. तुम्ही बघू शकता कलर अगदी सुंदर आलेला आहे. खालची साईडही दाखवते मी तुम्हाला. तुम्ही बघू शकता बेसन पिठाची साईडही अगदी छान अशी भाजून झाली आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवर छान हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता त्याचे पीस करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. तर तुम्ही बघू शकता भाज्या टाकूनही आपण हा नाश्ता बनवू शकतो आणि प्लेन बॅटर टाकूनही हा नाश्ता आपण बनवू शकतो. खूप छान टेस्ट लागते. तर शिळी चपाती जर तुमच्याकडे शिल्लक राहत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा नवीन प्रकारचा नाश्ता आहे एकदा नक्की ट्राय करून बघा. नुसता खाल्ला तरी चालतो किंवा तुम्ही केचपसोबत चटणीसोबत खाऊ शकतात. तर अशा प्रकारे अगदी छान गरमागरम असा बुधवारचा नाश्ता तयार झालाय. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघणार. त्यानंतर गुरुवारसाठीचा पुढचा नाश्त्याचा प्रकार बघू आपण, प्रकार चौथा. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलंय. पाणी हळूहळू टाकायचंय, एकदमच नाही टाकायचं. तर थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाही. तर इथे मी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आता हे तांदळाचं पीठ अगदी छान असं भिजवून घेते. अगदी पातळसर बॅटर बनवायचं आहे आपल्याला याचं. तांदळाच्या पिठाच्या शक्यतो जास्त गुठळ्या होत नाही, अगदी लगेच भिजलं जातं ते पीठ. तर इथे तांदळाचं पीठ अगदी छान असं भिजवून झालं आहे. लागेल तसं पाण्याचा वापर तुम्ही करायचा आहे. त्यानंतर इथे एक मिरची मी अगदी बारीक कापून घेतली, हिरवी मिरची, ती मिरची टाकून घेतली आहे. दोन मीडियम आकाराचे कांदेही बारीक कापून घेतलेत, तेही टाकून घेतले. अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे आणि बघितल्यावर तर तुम्ही नक्कीच ट्राय करणार. आणि त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानंही बारीक कापून टाकून घ्यायचे. कढीपत्ता असेल तर टाका किंवा आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरही अगदी बारीक अशी कापून घ्यायची आहे. आणि इथे आता एक बीट मी वरची साल काढून छान बारीक किसून घेतलाय. लहान आकाराचा बीट घेतला होता, तो बीटचा किस टाकून घेतलाय. यामुळे अगदी सुरेख असा रंग येतो. चवीनुसार मीठ टाकून घेतलाय.
आणि आता सर्व साहित्य टाकून झालंय. त्यानंतर आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तुमच्याकडे बीट असेल किंवा तुम्हाला बीट आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. बीटऐवजी तुम्ही गाजरचा किसही टाकू शकतात. तर व्यवस्थित मिक्स झालाय बॅटर, तुम्ही बघितलेलंच आहे. थोडं घट्टसर वाटत होतं मला, मी अजून थोडंसं पाणी टाकलंय. अगदी छान आपण डोशाला बनवतो तितपत पातळ हे बॅटर बनवून घ्यायचंय. कलर तुम्ही बघू शकतात, अगदी सुंदर दिसतोय. तर एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता. सुरुवातीला तवा अगदी छान असा तापवून घ्यायचा आहे आणि तयार बॅटर तव्यावर टाकायच्या आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कडेने आधी हे बॅटर टाकायचं आहे आणि त्यानंतर मधल्या साईडने टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर अगदी आपोआप त्याचं त्याचं पसरतंय, इतपत हे पातळ के केलेलं आहे मी, खूप जास्त घट्टसर नाही करायचं. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची, हा डोसा पूर्ण सेट झाल्यावरच याची साईड चेंज करायची आहे. डोसा जर थोडाफार ओला असेल तर साईड अजिबात चेंज करू नका, नाहीतर तो तव्याला चिटकू शकतो. तर साईडने आणि मध्यभागी मी थोडं तेल टाकून घेतलंय. तुम्ही बघू शकतात वरची साईड अगदी छान अशी कोरडी झाली आहे. त्यानंतरच मी उलटणीने त्याच्या कडा लूज करून घेते. तर इतपत हा डोसा सेट झाला की त्याची साईड चेंज करून घ्यायची आणि आता अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. अगदी कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो आणि अगदी झटपट, खूप काही वेळ लागला असंही नाही, अगदी पाच मिनिटात आपण हा डोसा तयार करू शकतो. तर दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून झाल्यात. गरमागरम खूप छान लागतो हा डोसा, तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. आणि राहिलेल्या बॅटरचे मी आता अशा प्रकारेच डोसे बनवून घेते. आहे ना अगदी झटपट तयार होणारा नाश्ता, खूप काही वेळ लागतो असं नाही. तर इथे दुसरा डोसाही तयार झालाय. मी तुम्हाला डोसा दाखवते किती कुरकुरीत आणि अगदी वातड झालाय असंही नाही, अगदी मस्त झालेला आहे. तर अशा प्रकारे सर्व डोसे मी बनवून घेतले आहेत. जाळी तर अगदी छान अशी पडते या डोशांना. हे डोसे तुम्ही नुसते खा, अगदी अप्रतिम टेस्ट लागते, खूप छान लागतात. तर अशा प्रकारे गुरुवारचा नाश्ता तयार झालाय. त्यानंतर शुक्रवारसाठीचा नाश्त्याचा पाचवा प्रकार आपण बनवू. तर त्यासाठी मी इथे एक वाटी लाल चणे घेतलेत, सुके चणे आहेत हे. आणि त्यानंतर अर्धी वाटी तांदूळ घेतलेत, जाड तांदूळ आपण इडलीसाठी वापरतो ते, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकतात. तर हे तांदूळ आणि चणे आता अगदी स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आता त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून सात ते आठ तास भिजू द्यायचे आहेत. तर एका साईडला इथे मी एक चमचा मेथीचे दाणेही घेतलेत. ते मेथीचे दाणेही एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून तेही झाकून ठेवायचे भिजायला. तर इथे सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकता चणे आणि तांदूळ अगदी छान असे भिजलेले आहेत. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये भिजवलेले चणे, तांदूळ आणि लागतील तसे थोडे थोडे मेथीचे दाणे टाकून थोडा थोडा पाण्याचा वापर करून अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. जास्त जाडसर नाही ठेवायची, बारीक पेस्ट करून घ्यायची. आपण इडलीला डोशाला बनवतो त्या पद्धतीने. तर इथे छान बॅटर मी करून घेतलंय, ते एका पातेल्यात टाकून घेतलंय. पातेलं थोडं मोठं घ्या. तर राहिलेल्या सर्व चणे आणि तांदूळाची मी आता पेस्ट करून घेतली आहे. मेथीचे दाणे त्यामध्ये आठवणीने टाकत राहायचे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि हे बॅटर आता सात ते आठ तास असंच झाकून ठेवायचंय. अगदी छान असं फर्मेंट होतं. तर सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकता पातेलं अगदी छान असं भरून आलेलं आहे बॅटरने. बॅटरला अगदी छान असं जाळी पडलेली आहे, फर्मेंट झालाय मस्त. आणि त्यानंतर तुम्हाला जितक्या प्रमाणात डोसे बनवायचे असतील तितक्या प्रमाणात बॅटर एका दुसऱ्या पातेल्यात घेऊन घ्यायचंय आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. पूर्ण बॅटर तर तुम्ही वापरत असाल तर पूर्ण बॅटरमध्येही मीठ टाकू शकतात. मला बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय तर मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण डोसे बनवतो त्या कन्सिस्टन्सीपर्यंत हे बॅटर आपल्याला पातळ करायचंय, खूप जास्त घट्ट नाही ठेवायचं. तर इतपत ही कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवला होता, तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि आता तयार बॅटर अशा पद्धतीने एक पळी टाकून पळीनेच ते तव्यावर अगदी छान असं पसरवून घ्यायचंय. खूप पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पातळही करू शकतात हा डोसा. साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता वरची साईड कोरडी झाली की त्यानंतर याची साईड चेंज करून घ्यायची आहे. तर इथे मी उलटणीने कडा व्यवस्थित लूज करून साईड चेंज करून दिली आहे. कलर तुम्ही बघू शकता डोस्याचा अगदी सुंदर आलेला आहे. याला तुम्ही पराठाही म्हणू शकतात. तर दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. खूप झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तर राहिलेल्या बॅटरचेही मी आता डोसे बनवून घेते आणि अगदी प्रोटीनयुक्त असा हा नाश्ता आहे. खूप काही साहित्य लागतं असंही नाही, पण लाल चणे आणि तांदळांमध्ये अगदी पौष्टिक असे पदार्थ आहेत जे आपल्या शरीराला मिळतात. तर अशा प्रकारे अगदी छान गरमागरम असे डोसे मी हिरव्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. अगदी झटपट असा हा शुक्रवारसाठीचा नाश्ता तयार झालाय. गरमागरम डोसे खूप छान लागतात हे. त्यानंतर शनिवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार आपण बघू आता, नाश्त्याचा सहावा प्रकार. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतले, तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता. एक वाटी शेंगदाणे घेतले, कच्चे शेंगदाणे आहेत हे. तांदूळ आणि शेंगदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे तीन ते चार पाण्याने आणि त्यानंतर त्यामध्ये दोन सुक्या मिरच्या टाकल्या आहेत, लाल मिरच्या, आणि एक ते दीड ग्लास पाणी टाकून ठेवलंय. आणि हे सर्व साहित्य आता अगदी दोन ते तीन तास भिजवायचंय, फक्त जास्त वेळ नाही भिजत ठेवायचं. तर दोन ते तीन तासांनी तुम्ही बघू शकतात शेंगदाणे तांदूळ अगदी छान असे भिजलेले आहेत. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, भिजवलेले तांदूळ, शेंगदाणे आणि सुक्या मिरच्या ज्या आपण भिजायला ठेवल्या होत्या ते सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचंय आणि लागेल तसं पाणी टाकून छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जाडसर नाही ठेवायची, अगदी बारीक पेस्ट करायची आहे. तर इथे बे पेस्ट अगदी छान अशी तयार झाली आहे. त्यानंतर आता त्यामध्ये भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली मी. एक हिरवी मिरचीही बारीक कापून टाकून घेतली आहे. मिरची जरा बारीक कापा. एक लहान आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तव्यावर टाकल्यावर चमच्याने आपल्याला याचा पराठा बनवता आला पाहिजे, इतपत पातळ ठेवायचं आहे. तर एका साईडला तवा तापायला ठेवला होता, तवा अगदी छान असा तापला आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि तयार बॅटर दोन ते तीन चमचे टाकून चमच्यानेच अगदी छान असं हे पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला पातळ जर आवडत असेल पातळ पराठा करू शकतात, जाड आवडत असेल तर जाडसरही करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर मी चमच्यानेच अगदी छान असं पसरवून घेतलंय. तर वरची साईड छान कोरडी होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर उलटणीने याची साईड चेंज करून दुसरी साईडही अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी अप्रतिम असा हा नाश्ता लागतो आणि अगदी झटपट तयार होणार आहे. तुम्ही सकाळी सात वाजेलाही तांदूळ आणि शेंगदाणे भिजायला ठेवू शकतात. अगदी नऊ ते साडेनऊ पर्यंत अगदी छान असे भिजतात आणि लगेच तुम्ही नाश्ता बनवू शकतात. तर लागेल तसं थोडं थोडं तेल टाकून मी हा पराठा अगदी छान असा दोन्ही साईडने भाजून घेतलाय. अगदी अप्रतिम टेस्ट लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर राहिलेल्या बॅटरचेही मी आता पराठे बनवून घेते आणि अगदी कमी तेलात तयार होणारा हा नाश्ता आहे, खूप काही तेल लागतं असं काही नाही. तर अगदी टेस्टी असे हे पराठे लागतात. तुम्ही लहान मुलांना हे पराठे टिफिनलाही देऊ शकतात. नुसते खा किंवा चटणीसोबत खा, अप्रतिम लागतात. तर अशा प्रकारे अगदी छान गरमागरम असे हे पराठे तयार झाले आहेत. तर झटपट तयार होणारा असा हा शनिवारचा नाश्ता तयार झाला आहे. त्यानंतर रविवारसाठी अगदी स्पेशल असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. सातवा प्रकार नाश्त्याचा बघू. तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये तीन वाटी जाड तांदूळ घेतलेत. तुम्ही इडली डोशासाठी वापरतात तेच तांदूळ घ्यायचे. तर तीन वाटी तांदूळ टाकून घेतलेत. अर्धी वाटी उडदाची सफेद डाळ घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणे घेतलेत.
आणि एक वाटी आपण कांदा पोहेसाठी वापरतो तेच पोहे घेतलेत. त्यानंतर दुसऱ्या वाटीत मी इथे एक चमचा मेथीचे दाणे घेतलेत. ते मेथीचे दाणे एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही हवं तर या सर्व साहित्यातही मेथीचे दाणे टाकू शकता, पण मी ते मेथीचं पाणीही वापरणार आहे म्हणून ते वेगळं भिजायला ठेवलं आहे. आणि त्यानंतर हे बाकीचं जे सर्व साहित्य घेतलंय तांदूळ वगैरे, तर ते स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून डाळ आणि तांदूळला लागलेली जी थोडीफार पावडर वगैरे असते ती व्यवस्थित निघून जाते. आणि आता स्वच्छ धुवून झाल्यावर भरपूर असं पाणी टाकून सात ते आठ तास हे सर्व साहित्य भिजण्यासाठी ठेवायचं आहे. वरून झाकण ठेवायचं आहे आणि त्यांच्याबरोबर मी मेथीचे दाणेही वाटीमध्ये भिजायला ठेवलेत. तर सात ते आठ तासानंतर सर्व साहित्य अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ते बारीक करताना माझा मोबाईल थोडासा बंद पडलेला म्हणून मी तो video नाही घेतलेला. आणि त्यानंतर हे तयार केलेलं जे बॅटर आहे परत सात ते आठ तास ठेवायचं आहे. अगदी छान असं मुहूर्त तुम्ही बघू शकता, अगदी छान असं फुलून आलेलं आहे बॅटर. तर दळून झाल्यावर सात ते आठ तास झालेले आहेत. आणि त्यानंतर आता तुम्हाला जितकं हे बॅटर वापरायचं आहे तितकं एका दुसऱ्या वाटीत काढून घ्या, किंवा सर्व बॅटर वापरायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकतात. तर इथे मला जेवढं बॅटर वापरायचं तेवढं मी काढून घेतलंय आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. हे बॅटर जरा असं जाळीदार फुलल्यामुळे मीठ जरा तुम्ही अंदाजानेच टाका. तर मीठ टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आणि तुम्हाला जर हे बॅटर थोडं घट्ट वाटलं तर थोडं पाणी तुम्ही टाकू शकता. तर आपण डोसा बनवतो तितपत हे पातळ बॅटर करून घ्यायचंय. एका साईडला मी तवा तापायला ठेवलाय, तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय. सुरुवातीला तवा अगदी छान असा तापवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तयार केलेलं जे बॅटर आहे ते एक ते दीड पळी टाकून अशा पद्धतीने थोडंसं नॉर्मल पातळ करायचं आहे, जास्त पातळ नाही बनवायचं. तर इथे आता मी डोसा बनवून घेतला आहे. अगदी जाडसर असाच हा डोसा बनवायचा आहे. आपण लोणी डोसा बनवतोय हे मी आधी सांगितलेलं नाही तुम्हाला, सिक्रेट रेसिपी आहे अगदी. तर इथे अगदी जाडसर असा डोसा पसरवून घेतला आहे. वरची साईड अगदी छान अशी सुकी होऊ द्यायची आहे, सेट होऊ द्यायची आहे. त्यासाठी मी इथे अगदी एक ते दीड मिनिट झाकण ठेवलंय. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, शक्यतो लोच फ्लेम ठेवा गॅसची. तर इथे तुम्ही बघू शकतात वरच्या साईडला अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. वरची साईड अगदी छान अशी कोरडीही होत आली आहे. आणि या स्टेजला आता आपल्याला यावर भरपूर असं घरचं लोणी टाकायचं आहे.
तुमच्याकडे जर लोणी नसेल तर तुम्ही तूप किंवा बटर वापरू शकता असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण लोणी टाकून जो लोणी डोसा आपण बनवणार आहोत त्याची टेस्ट तुम्हाला बटर किंवा तूप टाकून केलेल्या डोश्याला अजिबात भेटणार नाही. म्हणून शक्यतो तुम्ही या डोशासाठी अगदी घरचं बनवलेलंच लोणी वापरा. तर सर्व साईडने मी लोणी अगदी व्यवस्थित असं पसरवून दिलेलं आहे, भरपूर असं लोणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आता या डोशाची साईड चेंज करून द्यायची आहे. उलटणीने कडा व्यवस्थित लूज करून घ्यायच्या आणि अलगद अशी ही साईड चेंज करून द्यायची आहे. तुम्ही खालच्या साईडचा कलर बघू शकतात. तर इथे आता डोशाची दुसरी साईड चेंज करून दुसरी साईडही अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी अप्रतिम टेस्ट लागते या लोणी डोशाची. तर इथे अगदी छान असा जाळीदार लोणी डोसा तयार झालाय. तर मी तो डोसा काढून घेतलाय. राहिलेल्या बॅटरचेही मी आता डोसे बनवून घेते. तर अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे लोणी डोसे अगदी साधे आणि सोपे आहेत. खूप काही साहित्य लागतं असं काही नाही, अगदी झटपट तुम्ही बनवू शकतात आणि लहान मुलांना तर असे प्रकार खूप आवडतात. तर हे लोणी डोसे तुम्ही लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठीही देऊ शकतात. तर इथे आता मी तयार लोणी डोसे हिरव्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. अप्रतिम टेस्ट लागते. तर तुम्हीही अशा प्रकारे एकदा लोणी डोसा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आठवडाभराच्या सातही नाश्त्याचे रेसिपी तयार आहेत.